नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कापसाचे बाजारभाव आलेले आहेत. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आपल्या महाराष्ट्रात कापसाचे भाव काय आहे. मग तुम्ही विदर्भात असो, खानदेशमध्ये असो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असो, मराठवाड्यामध्ये असो, आपल्या महाराष्ट्रामधील सर्व जिल्हे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यांमधलं मी तुम्हाला सांगत आहे की या ठिकाणी कापसाचे भाव काय आहे. तर आता ते सर्व गोष्टी जाणून घेण्याकरता तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात दिलेली आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली जी कापसाचे भाव तुम्ही दिलेले आहेत ते सुद्धा वाचू शकता, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी ते भाव वाचून संपूर्ण माहिती जी आहे ती मिळून जाईल. ओके, तरी मित्रांनो, सर्व कुठल्या जिल्ह्यात काय काय भाव आहे हे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, कारण की माझ्या लक्षात नाही राहत. आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पस्तीस जिल्हे आहेत. आता कुठल्या जिल्ह्यात काय भाव आहे मी नाही सांगू शकत, त्याच्यामुळे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती टाकून दिलेली आहे. काय भाव आहे, कुठं काय भाव आहे, सर्व व्यवस्थित मी शुद्ध मराठीमध्ये लेखी स्वरूपात टाकलेलं आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून त्यातली जी माहिती आहे ते वाचून घ्या मित्रांनो. ठीक आहे, ते माहिती वाचून घ्या. ते माहिती तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला सर्व समजून जाईल, तुम्ही ज्या भागामध्ये त्या भागातसुद्धा काय भाव आहे काय नाही. तर यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचणं अत्यंत आवश्यक आहे. मी सांगितलं असतं, परंतु मी काय काय सांगणार, किती जिल्हे आहेत, कुठल्या जिल्ह्यात किती काय भाव आहे, मी एवढा एकटा माणूस नाही सांगू शकत. त्याच्यामुळे मी ते सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिलेली आहे. आणि मित्रांनो हो, सरकारी योजनांसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तरच तुम्हाला शासकीय योजनांची माहिती मिळेल. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शासकीय योजनांसाठी. ओके, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शासकीय योजनांसाठी. आणि एक वेळ आपलं चॅनल ओपन करून आपल्या चॅनलचं होमपेज बघा, त्याच्यावरसुद्धा तुमच्यासाठी अनेक योजना टाकलेल्या आहेत आणि असे खूप व्हिडिओ आहेत आपले शासकीय योजनांचे. तरी आपल्या चॅनलला प्रत्येकाने कंपल्सरी सबस्क्राईब करा व माहिती आवडली तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून नक्की भाव बघा कापसाचे काय आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये.